नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
वसमत येथे भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, Buddhist International Network, Bahujan Mukti Party, राष्ट्रीय किसान मोर्चाद्वारा एष्ट हटाव देश बचाव, महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त करा, ईव्हीएमची जाती आधारित जनगणना करा, शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, नगर परिषदेचे सभागृह सर्वसामान्यांसाठी खुलं करा, या व इतर मागण्यांसाठी आज वसमत येथे विविध संघटनांच्या वतीनं जेलभरो आंदोलन शेकडो स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी सहभागी होऊन यशस्वीपणे पार पाडले. यावेळी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे जिल्हाध्यक्ष उत्तमराव चौरंगे, भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तातेराव खाडे, बहुजन मुक्ती पार्टीचे लोकसभा अध्यक्ष रतन एंगडे, लहुजी क्रांती मोर्चाचे तालुका अध्यक्ष रघुनाथ गडंबे, राष्ट्रीय किसान मोर्चाचे बालाजी कानवडे पाटील, मुंजाजीराव बंडे, बहुजन मुक्ती पार्टीचे सुनील गजभार, डॉक्टर विष्णुकांत रणवीर, लहुजी क्रांती मोर्चाचे भास्कर सूर्यवंशी, भारत मुक्ती मोर्चाचे तालुकाध्यक्ष अमोलभाऊ कांबळे, विकीभाऊ मोरे, शेख जुनेद, शेख रेहमान लाला, देवा माने, सूरज पोहरे, संतोष भगत, गौतम भंडारे, गंगाधर माठे, दयानंद इंगोले, भगवान मोरे, साहेबराव ढगे यांच्यासह पळशी, राजापूर, बाभुळगाव, पिंपळा चौरे, हट्टा, कानोसा, कौंडगाव, भोगाव, धानोरा, बळेगाव, विरेगाव या गावचे स्वाभिमानी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महिलांची विशेष उपस्थिती होती.
राष्ट्रव्यापी जेल भरो, जेल भरो, जेल भरो. हमारे हक और अधिकार के लिए जेल भरो, जेल भरो. वक्त बदलना है तो एक काम करो, जेल भरो, जेल भरो.
वृत्तसंकलन विभाग, ATV news, Vasmat, Hingoli.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.